Majha Solapur news channel.
शहरात देशमुख पाटील वस्ती देगाव रोड येथे राहत्या घरात मेफेड्रोन विकणारा सलीम रशीद शेख वय तेहतीस राहणार देशमुख पाटील वस्ती देगाव रोड याला शहर गुन्हे शाखेचे फौजदार अल्फाज शेख व त्यांच्या पथकाने अटक केली आहे. आरोपीकडून तीस हजाराचे मेफेड्रोन जप्त केले. शहरात मेफेड्रोन या अंमली पदार्थाची विक्री होत आहे अशी माहिती शहर गुन्हे शाखेचे फौजदार अल्फाज शेख यांना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी समजली. त्यानंतर गुन्हे शाखेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मेफेड्रोन विकणाऱ्या तरुणाची माहिती घेतली. त्यावेळी तो तरुण सलीम रशीद शेख असे असल्याचे समजले. तो त्याच्या राहत्या घराच्या परिसरात मेफेड्रोन विक्री करीत होता. त्यानंतर फौजदार अल्फाज शेख यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या आदेशाने व गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली देशमुख पाटील वस्ती येथे जाऊन सलीमच्या घराजवळ सापळा लावून त्याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात विक्रीकरिता ठेवलेले लहान लहान प्लॅस्टिकचे एकोणतीस पाऊच, त्यामध्ये अकरा ग्रॅम आठशे सत्तर मिलीग्रॅम वजनाचे एकोणतीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये किमतीचे मेफेड्रोन हा अंमली पदार्थ जप्त केला व आरोपी सलीम शेख याच्या विरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात N D P S act कलम आठ क अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक हे करीत आहेत. कामगिरी शहर गुन्हे शाखेचे फौजदार अल्फाज शेख व कर्मचारी दिलीप किर्दक, बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैफन सय्यद, सिद्धाराम देशमुख, संजय साळुंखे व सायबर पोलीस ठाण्याचे अविनाश पाटील यांनी पार पाडली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.